मुंबई येथे आंदोलन करण्यात आले होते. याबाबत कारवाई करण्यासाठी खनिकर्म विभाग पुणे यांना कारवाईसाठी आदेश देण्यात आले, परंतु तेथील उपजिल्हाधिकारी जगताप हे कारवाई करतील ते कसले जगताप, हे कसले उपजिल्हाधिकारी? एका वृत्तपत्रामध्ये मागील महिन्यामध्ये यांना कामात कुचारीसाठी करत असल्यामुळे त्यांना सक्तीच्या रजेवर जिल्हाधिकारी यांनी पाठवले होते, परंतु पुन्हा एकदा त्यांचे पराक्रम त्याच गतीने परत चालू आहे. त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा आपण काय अपेक्षा करणार? सगळा खेळ हा फक्त पैशाचा म्हणून तर आदित्य तावरे कोणत्याही परवानगी नसताना पैसा टाकला की सगळे भ्रष्ट अधिकारी गप्प आहे. ना इंदापूर तहसीलदार कारवाई करत दिसत आहे, ना सणसर चे सर्कल ढवाण हे पण कारवाई करत दिसत नाही. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे गौण खनिजाचा ऱ्हास होत आहे. या संबंधित ठेकेदारवर आणि प्लांटवर पंचनामा करायला सर्कलनं पाहिजे होता आणि त्याचा अहवाल इंदापूरच्या तहसील.